नमस्कार. ट्रकवर दुचाकी धडकल्याने घडलेल्या अपघातात दोघा जिवलग मित्रांचा दुर्दैवी अंत. नंदुरबार खांडबारा रस्त्यावर ढेकवद गावाजवळ उभ्या असलेल्या एका नादुरुस्त ट्रकवर दुचाकी धडकल्याने घडलेल्या अपघातात दोघा जिवलग मित्रांचा दुर्दैवी अंत झाला आहे. घटनास्थळापासून गाव अवघे शंभर मीटर अंतरावर असताना दुर्दैवी घटना घडली. दोघा जिवलगांचा या अपघातात मृत्यू झाल्याने कुटुंबियांनी जिल्हा रुग्णालय परिसरात एकच आक्रोश केला होता. या घटनेने ढेकवतसह परिसर सुन्न झाला असून शोककळा पसरली आहे. नंदुरबार तालुक्यातील ढेकवद येथील परशुराम राजू मोरे वय सत्तावीस व दिनेश लालसिंग गावित वय सत्तावीस दोघे नंदुरबार येथे काही कामानिमित्त गेले होते. दोघेही आपले काम आटपून दुचाकीने एम एच एकोणचाळीस ए के पंचवीस चौऱ्याण्णव दिनांक अठरा रोजी रात्री दहा वाजता सुमारास घरी ढेकवतकडे येत होते. गाव शंभर मीटर अंतरावर इतक्या हाकेच्या अंतरावर असताना गावाजवळ नादुरुस्त उभ्या असलेल्या ट्रकच्या क्रमांक जे जे तेवीस ए टी त्रेपन्न छत्तीस मागील बाजूला दुचाकीने जोरदार धडक दिल्याने अपघात घडला. या अपघातात परशुराम मोरे व दिनेश गावित दोघे गंभीर जखमी झाले. ग्रामस्थांनी तात्काळ घट अपघातस्थळी धाव घेत अपघातग्रस्त युवकांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेले. मात्र जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारादरम्यान दोघांचा मृत्यू झाल्याचे सांगितले. यावेळी नातेवाईकांनी रुग्णालय परिसरात एकच आक्रोश केला होता. याबाबत नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात मनोज गावित यांच्या फिर्यादीवरून तीनशे चार अ, दोनशे त्र्याऐंशी, तीनशे अठ्ठा अडतीस, चारशे सत्तावीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Suresh Vasave हे करीत आहेत. या घटनेने परिसर सुन्न झाला असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. Satpuda twenty साठी नितीन चावडे, नवापूर.